नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चौदा जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, राज्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढलेला आहे. आज दिवसभर राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे ते आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल मित्रांनो व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू मित्रांनो. आज चौदा जुलैला कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळतोय. पैठण, बीड, माजलगाव या ठिकाणी परभणी, जिंतूर, हिंगोली, नांदेड, परळी, केज, लातूर तसेच या ठिकाणी धाराशिव, तुळजापूर, भूम, परांडा, वाशिम, कळंब या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये संपूर्ण पावसाची संततधार ही मित्रांनो आज दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळते. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील तसेच आपल्याला पंढरपूर या भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे, खेड, नगर, जामखेड या भागामध्ये देखील आपला भाग बदलत जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे मित्रांनो. एकंदरीत संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील आज आपल्याला अतिमुसळधार तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. नागपूर जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड पावसाचा जोर वाढलेला आहे. तसेच भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती, अकोला या पूर्ण मित्रांनो विदर्भातील अकराही जिल्ह्यामध्ये आज भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला आज ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, वैजापूर, नाशिक या ठिकाणी इगतपुरी या भागामध्ये देखील आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो आज रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार ते अतिवृष्टी सदृश पाऊस आज आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई, पालघर, ठाणे या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु आपण स्क्रीनवरती बघू शकताय मित्रांनो, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला रेड अलर्ट दिलेला आहे. सावंतवाडी या भागामध्ये आपल्याला आज अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.